आज आहे ना तुम्हाला मी घरगुती आलं लसूणची पेस्ट कशी बनवायची ते दाखवणार आहे. आणि ही आलं लसूणची पेस्ट आहे ना तुम्ही रूम टेम्परेचरवरती सुद्धा 8 ते 15 दिवस ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये महिनाभर अशी आलं लसूणची पेस्ट टिकते. तर ती कशी बनवायची ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पाहू शकता इथे मी आलं लसूण घेतलेलं आहे एवढं. चला तर मग पटकन कशी बनवायची आलं लसूणची पेस्ट ते पाहूया.
पहा, इथे आलं लसूणची पेस्ट बनवण्यासाठी मी इथे एक वाटी एवढं आलं घेतलेलं आहे. आलं चांगलं मी उन्हामध्ये सुकवून घेतलेलं आहे आणि खराब आलं यातलं काढून घेतलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, आलं चांगलं धुतल्यानंतर सुकवून घ्यायचं आहे. तुम्ही उन्हामध्ये सुद्धा सुकवून घेऊ शकता किंवा फॅनखाली सुद्धा सुकवून घेऊ शकता. तर मी हे आलं आहे ना ते उन्हामध्ये सुकवून घेतलेलं आहे आणि जे खराब आलं होतं ते यातलं काढून घेतलेलं आहे. आणि लसूणसुद्धा आपल्याला चांगलाच वापरायचा आहे आलं लसूणच्या पेस्टसाठी. जर तुम्ही इथे लसूण जरी खराब घेतलात तर तुमची आलं लसूणची पेस्ट इथे खराब होते. तर यासाठी लसूणसुद्धा चांगला वापरायचा आहे. जर त्यामध्ये लसूण खराब असेल तर लसूण काढून टाकायचा आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर मी आता आलं आणि लसूण चांगलं खराब होतं त्यातलं काढून घेतलेलं आहे आणि आलं आता कापून घेते, म्हणजे मिक्सरमध्ये सहज असं बारीक होईल यासाठी. अशी आलं लसूणची पेस्ट तुम्ही जर बनवून ठेवलात ना तर रूम टेम्परेचरवरती 8 ते 15 दिवस टिकते. आता जे आपण मिक्सरचं भांडं घेणार असू ना ते सुद्धा आपल्याला चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये पाण्याचा अंश ठेवायचा नाही. जर पाण्याचा अंश यामध्ये राहिला तर आलं लसूणची पेस्ट खराब होते. तर सर्वात अगोदर मी यामध्ये आल्याचे काप घालून घेतलेले आहेत, कारण का आलं वाटायला खूप वेळ लागतो यासाठी. त्यानंतर यावरती लसूण घातलेली आहे. आता मिक्सरमध्ये आपल्याला सर्वात अगोदर असंच फिरवून घ्यायचं आहे, यामध्ये कशाचाही वापर करायचा नाही. पाणी तर आपल्याला यामध्ये अजिबात वापरायचं नाही. तर तुम्ही बोलाल आता यामध्ये पाणी वापरायचं नाही तर हे बारीक कसं होणार, तर सांगते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे. तर पाहू शकता आता मी सर्वात अगोदर असंच हे वाटून घेतलेलं आहे. पहा, थोडंसं असं जाडसर राहिलेलं आहे हे. आता ही आलं लसूणची पेस्ट एकदम बारीक होण्यासाठी आपण इथे वापरणार आहोत 1 चमचा एवढं तेल. जे आपण कुकिंगसाठी ऑइल वापरतो ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि असं मिक्स करून हे पुन्हा मिक्सरमध्ये आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर तुम्हाला जेवढं तेल लागेल ना ही आलं लसूणची पेस्ट बारीक करण्यासाठी तेवढं तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. तर पहा, मस्त अशी बारीक अशी फाईन पेस्ट भरून तयार झालेली आहे. हे पहा, आता ही आलं लसूणची पेस्ट स्टोअर करून कशी ठेवायची ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे.
तर ही आलं लसूणची पेस्ट आहे ना, ती आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. तर ही आलं लसूणची पेस्ट जास्त असल्यामुळे ही काचेची बरणी मला इथे पुरणार नाही, यासाठी मी प्लॅस्टिकचा डबा घेतलेला आहे. आता यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट काढून घेणार आहे. आणि आपण किचनच्या ओट्याखाली जो सेक्शन असतो ना, तिथे आपल्याला ही ठेवून द्यायची आहे आलं लसूणची पेस्ट. म्हणजे जिथे जास्त थंडगार अशी जागा असेल ना किचनमध्ये, तिथे आपल्याला ठेवायची आहे. जास्त उबदार ठिकाणी ठेवू नका, नाहीतर ही आलं लसूणची पेस्ट लवकर खराब होईल. तर ही आलं लसूणची पेस्ट रूम टेम्परेचरवरती 8 ते 15 दिवस टिकते आणि तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलात ना तर अगदी महिनाभरही आलं लसूणची पेस्ट टिकते. आणि जो आपल्याला कोणतीही तुम्ही इथे प्लॅस्टिकचं भांडं घेणार असाल आलं लसूणची पेस्ट ठेवण्यासाठी, ते सुद्धा चांगलं कोरडं करूनच घ्यायचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.